सोलापूरकरांसाठी मोठी गुडन्यूज आहे. मागील काही दिवसांपासून जिल्ह्यातील विमानसेवा सुरू करावी अशी मागणी जोर धरत होती. याच पार्श्वभूमीवर आता सोलापूर विमानतळ उड्डाणासाठी सज्ज झाल्याचं दिसतंय. विमानतळाची चार सदस्यीय डीजीसीए पथकाने तपासणी केली. राहिलेल्या त्रुटी येत्या आठ दिवसांत दूर करून विमानसेवा सुरू केली जाणार आहे. विमानसेवेसाठी सोलापूरचं होटगी रोड विमानतळ सज्ज झालंय. डीजीसीएकडून लवकरच विमानसेवेसाठी ना हरकत प्रमाणपत्र मिळणार आहे. त्यामुळे विमानसेवा देणाऱ्या कंपन्यांना सोलापुरात आणून विमानसेवा सुरू करावी, अशी विनंती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.